जय शिवराय मित्रांनो. तर आज आपण भेट देणार आहे ऐतिहासिक शौर्यगाथा सांगणारा व छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनात रुजलेला पन्हाळगड. आणि हा पन्हाळगडावरती आपण जाऊन आता तिथली जो काही इतिहास आहे, तिथली माहिती आहे, तिथली शौर्यगाथा आहे, स्वामीनिष्ठा आहे, याची माहिती घेणार आहे. आज माझ्यासोबत आहे अनिकेत मगदूम, आपला मित्र व आमची बच्चे कंपनी. चला तर पन्हाळगडाला जाऊन आपण भेट देऊ. छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला.
पन्हाळगड. पन्हाळगड पाहण्यासाठी आपल्याला कोल्हापूरपासून प्रवास करावा लागतो. कोल्हापूरपासून एकवीस किलोमीटर अंतरावर हा ऐतिहासिक किल्ला आहे. या किल्ल्याचा समावेश युनेस्कोच्या यादीमध्ये झालेला आहे. किल्ल्याच्या सुरुवातीला शिवा काशीद यांचे स्मारक आहे. स्वामी निष्ठेसाठी आपला जीव राजांच्यासाठी देऊन वीरमरण पत्करले. सिद्धी जोहरच्या वेढ्यातून बाहेर निघण्यासाठी गनिमी कावा करून नकली शिवाजीराजे बनून सिद्धी जोहरची दिशाभूल केली व त्यातच त्यांना वीरमरण आले. त्यांची समाधी किल्ल्याच्या जवळच्या गावामध्ये आहे. थोडं पुढे आल्यावरती वीर बाजीप्रभू देशपांडे यांचं स्मारक पाहायला मिळते. त्यांचे स्मारक पाहिल्यावरती प्रचंड ऊर्जा निर्माण होते, कारण त्यांनी तीनशे बांदल मावळे घेऊन पाच हजार सैन्याशी लढा दिला होता. त्यांचं धोरण एकच होतं, लाख मेले तरी चालतील पण लाखोंचा पोशिंदा जगला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज विशाळगडावर पोहोचेपर्यंत त्यांनी प्राण सोडला नाही. त्यानंतर त्यांना वीरमरण आले. ते ठिकाण म्हणजे पावनखिंड. पुढे आपण गडावर गेल्यावर ठिकठिकाणी आपल्याला तोफा आहेत, विहिरी आहेत, मोठमोठाले बुरुज आहेत. आता या किल्ल्याची आणखीन थोडी माहिती आपल्याबरोबर असणारे साठ वर्ष झाले जवळपास पन्हाळावरती राहत आहेत ते गायकवाड काका आहेत, हे देतील.
बरोबर.
आता आपण या ठिकाणी गडाचं दर्शन करतो. तर सर्वात गड जो आपण बघतो आतापर्यंतचे किल्ले जे आहेत ते डोंगरी गड आहेत सगळे.
बर
डोंगरामध्ये किल्ले बांधलेले आहेत आणि हा पन्हाळा डोंगरी गड आहे.
बर
डोंगराचा परिसर आपण पाहिला पन्हाळगडाचा तर चारशे एकराचा डोंगर आहे.
बर
डोंगराचं नाव काय माहिती मुलांना? पन्नगालय. पन्नग म्हणजे नाग, पन्नालय म्हणजे पर्वत. ह्या किल्ल्यावर साधू मुनींचं वास्तव होतं. किल्ला बांधायला साठ वर्ष लागलेले आहेत. तर राजा भोजने हा किल्ला बांधला अकराशे बारा मध्ये. नंतर यादव आले देवगिरीचे आणि गडावर सत्ता आली विजापूरकरांची, विजापूरचा आदिलशाह. आणि आदिलशाहने या किल्ल्यांची दुरुस्ती केलेली आहे. किल्ला हा कन्वर्ट झालेला आहे. पहिला भोज, नंतर यादव, नंतर आदिलशाह, नंतर शिवाजी.
नंतर शिवाजी महाराज.
शिवरायांनी किल्ले जिंकलेले आहेत, किल्ले कन्वर्ट झालेले आहेत. ह्याचं जे बांधकाम आहे ते पंधराव्या शतकातलं बांधकाम आहे. विजापूरच्या आदिलशाहने इमारत बांधलेली आहे, सुंदर इमारत बांधलेली आहे बघा. त्याचं नाव आहे श्रीनगर अंधार बावडी.
बावडी म्हणजे विहीर आणि अंधार म्हणजे काळोख. खाली पाणी ठेवलेले आहे सुरक्षित. दुसऱ्या मधला चोर मार्ग, तिसऱ्या मधल्यामध्ये बैठक. गडा परकीय शत्रू याचा वेषांतर करून आणि किल्ल्याचा ठाव ठिकाणी हुडकायचं. पाणी किती आहे, धान्य किती आहे, ताकद किती आहे, सैनिक किती आहे, चौकशी करायचं आणि जाताना पाण्यात विष टाकून जायचं. तर पाणी सुरक्षित ठेवायचं. आणि विहिरीचं नाव आहे अंधार बावडी. गडाचे मुख्य दरवाजे बंद असतील तर चोर मार्गातून बाहेर जायचं. गुप्त संदेश, गुप्त संदेश आहे छोटासा.
चोर मार्गात नाही,
ह्या पायऱ्या बघा, एक फुटाची पायरी आहे. त्याची माणसं म्हणजे सरासरी ऐंशी ऐंशी नव्वद वर्ष जगायची. आताची माणसं पन्नास ते साठ वर्ष जगतात. एक फुटाची पायरी. आता आपण अंधार बावडी पाहिली. या विहीर आता आपल्याला पाहिजे.
आतमध्ये जाऊ नका.
विहिरीला बारा महिने पाणी आहे बघा, दहा पंधरा पायरी आहेत. खाली खोल दरी आहे वरच्या साईडला, तरी पाणी टिकून आहे. वैशिष्ट्य म्हणजे ह्याचं जे बांधकाम केलेलं आहे, चुनखडी गुळामध्ये बांधकाम आहे. ह्याला हेमाडपंथी बांधकाम म्हणायचं.
हे म्हणा म्हणते
ज्योतिबाचं मंदिर आहे हेमाडपंथी, अंबाबाईचं मंदिर, तिरुपती बालाजी, ही सगळी मंदिरे हेमाडपंथी आहेत. म्हणजे शिवरायांच्या जन्माच्या ज्या किल्ला किती वर्ष तयार होता? पाचशे वर्ष. आपण जिंकत गेलो आणि ते बांधत गेलेच, हे लक्षात घ्या. या हा किल्ल्याचा मेन मेन विहिरीचा दरवाजा बा, किती मजली विहीर आहे? दोन ते तीन मजली.
तीन मजली वेळ.
हा चोर गेट आहे. गडाचा मुख्य दरवाजा बंद असेल तर चोर मार्गातून बाहेर जायचं. गुप्त बातमी द्यायची, हर हर महादेव, झुमका भाकर, संकेत पुन्हा सांगितले जायचे. चोर दिसतो तिकडून पाण्याचा चोर गेट आहे छोटासा. गडाचा मुख्य दरवाजा बंद असेल चोर मार्ग बाहेर जातो.
ही बाहेर जाण्याची वाट इथून कुठे जात आहे?
गडाच्या बाहेर बाहेर
हा,
काय ओके. याला म्हणायचं टेहणी बुरुज म्हणलं जायचं जुन्या भाषेमध्ये. याला काय, भिंतीला काय म्हणायचं जुन्या भाषेमध्ये? परकोट.
परकोट.
गडाची बॉर्डर त्या काळात. आता बॉर्डर म्हणतो, जुन्या भाषेमध्ये परकोट शब्द स्थानिक लोकांना माहिती आहे बरोबर का?
हा,
त्याची बॉर्डर. या साईडला आपल्याला पूर्ण परिसर पाहायला मिळतो. कुंभी कासारी नदी आहे, कुंभी कासारी. आणि या साईडला किल्ल्याचा भाग दिसतो थोडासा. समोर एक मसाई पठार आहे. राजे कशावरून गेले? पठारावरून गेलेले विशाळगडला. तर राजेंनी काय केलेलं आहे? पन्नास किलोमीटरचे पठार आहे टोटल, मसाई पठार आहे. राजे कशावरून गेलेले? घोड्यावरून. चालत जायचं म्हणलं तर दोन तीन तास लागतात त्या पठाराकडं. आणि गाडीने जायचं म्हणलं तर तासभर लागतो पूर्ण. गडाच्या पायथ्याला काय अशी पुष्कळ गाव आहेत. गडाचा परिसर मोठा आहे. किल्ल्याची जुनी पायवाट बघा खाली साहेब, शूटिंग घ्या.
किल्ल्याची जुनी पाय वाट वाट पाहिली का?
हो.
ही खरी साहेब पाहिजे त्यावेळची वाट साहेब, त्या काळातली.
त्यावेळची वाट आहे.
ही नंतर इकडे इंग्रजांनी बांधलेली आहे.
इंग्रजांनी मध्ये हे केले, बाहेर इकडून इंग्रजांनी बांधले रहदारीचा मार्ग.
ही ही खरी वाट आहे, खरी पायी वाट.
बरोबर आहे.
गडाच्या लांबून जे वेढा होता सैनिकांचा, पाच ते सहा किलोमीटर अंतरावर वेढा होता.
नदीपासून
खालून ज्या तोफा मारल्या गडावर जायच्या आणि आपल्या तोफा त्यांच्या पण लागायच्या. त्यांच्याकडे हत्ती घोडे जास्त होते, आपल्या हत्ती घोडे होते पण कमी प्रमाणात होते. त्यांना मैदानामध्ये लढाई करायची सवय होती, आपल्याला लपून करायला सवय होती.
सह्याद्रीच्या खोऱ्यात.
आपण आपण जे काय केलं, गनिमी कावा केला. महाराज गनिमी कावा आवडायचा काय, महाराजांचे आवडते केले कसे, डोंगरी गड, सगळी डोंगरी गड. आता आपल्याला गडाचा असं लक्ष द्या, मेन दरवाजा पाहायचा आहे. ही जुनी साहेब आवडत त्या काळातली साहेब, पिक्चर जुने पिक्चर भेटले, महाराजांचे पिक्चर भेटले नाही, त्यात वाटा ह्या सगळ्या आहेत तशा आहेत.
हा हा म्हणजे ही पहिली जुनी पायवाट.
जुन्या पाय वाटा लाल भडक, त्यातनं घोडे वर यायचे त्या काळात.
हा
तुम्ही आता जे पाहिलं किल्ल्याची जुनी पायवाट आहे, यातून घोडेस्वार वर यायचे, मावळे वर यायचे. आता आपण गडाचा मुख्य दरवाजा बघतो. नाव दिलं कोकणी दरवाजा. कोकणात येणारा मार्ग. या साईडला किल्ला कुठलाही विशाळगड आहे, इकडे कुठली खिंड आहे, पावन खिंड आहे.
हा
इथून दूर आहे, तिथून दिसू शकत नाही आपल्याला. हे जे बांधकाम केलेलं काही ठिकाणचं नक्षीकाम जे दिसतं, यादवकालीन नक्षीकाम दिसतं. काही मोर आहेत, दोन हाते आहेत, काही फुलपाखरू आहे. हे किल्ला नंतर जे एक कन्वर्ट झालं तर नक्षीकाम पण थोडं कन्वर्ट झालेले आहे.
हा
तिथे जे बांधकाम केलेलं आहे चुनखडी गुळामधलं बांधकाम आहे.
हा
हे समाजाचं हनुमानचं मंदिर आहे, शिवकालीन हनुमानची स्थापना महाराजांनी केलेली आहे त्या काळामध्ये.
छत्रपती शिवाजी महाराज.
ज्या ज्या ठिकाणी महाराज गेले शिवकालीन हनुमान म्हणून प्रसिद्ध आहे त्या काळामधले. या पुढं हा जो पहिला दरवाजा दिसतो आपल्याला, चुनामध्ये गुळामध्ये बांधकाम केलं. हे साईडला दिसतं आपलं पहारेकरी मावळे थांबले जायचे आणि पारा ठेवला जायचा. म्हणजे मध्ये जे दृश्य आपलं पाहायला मिळते, हॉल आहे छोटासा, हॉलमध्ये लोकांचा सत्कार केला जायचा राजांचा. अवघ्या साठ लोकांनी या किल्ला जिंकलेले. कोंडोजी फर्जंद, फिरोजी फर्जंद हा किल्लेदार यांनी कोण सत्कार केलेले आहे. सोळाशे त्र्याहत्तर मध्ये अवघ्या साठ लोकांनी किल्ला जिंकला. राजे या गडावर आले. महाराजांचं निधन जे झालं, कोंडाजी फर्जंद त्यांनी महाराजांचं निधन झालं, ऐंशी निधन झालेलं आहे रायगडला.
कोंडाजी फर्जंद यांनी जिंकला ना?
इथून गेल्यानंतर पाच वर्षांत महाराज मरण पावलेले रायगडमध्ये. सगळ्या ऐंशीच आहे.
हो.
इकडे बघा, जे बांधकाम दिसतं आपल्याला, शिशामधलं बांधकाम आहे, शिशु वापरलेले.
तर हाती पळू शकतो, पळू शकत नाही. थोडा दरवाजा क्रॉस केलेला आहे. हे जसं आपण पाहिलं त्या काळची छावणी, छावणीवर राजे लोक थांबायचे, टायमिंग टेबल असायचं त्या ठिकाणी, म्हणजे एक प्रकारचं त्या छावणीमध्ये नगर नगरा बाजूला जायचा, टायमिंग टेबल बरोबर का त्या काळातलं बारा दोन तीन चार नगरा वाजवायचा. त्या पुढे या. या ठिकाणी मुलांना जरा पहा, इथे आपल्याला दिसतं जे धार लावली जायची चाकूला या ठिकाणी त्या काळामध्ये. हे साईडला पहारेकरी नक्षीकाम पाहिलं असेल, अति सुंदर नक्षीकाम आहे बघा. जसे राजे बदलले, पाट्या बदललेले, तिथे आहे तोच आहे, परंतु नक्षीकाम काही बदललेले आहे बघा. दोन सिंह आहेत, दोन हाती मध्ये गणपती आहे बघा. किती फुटा पाणी बघा, पाच फुटावर. किती फुटा पाणी? पाच फुटावर असं पुढे या, पुढे या. हा पाहिले
हा,
तुम्ही जरा जे पाहिलं त्याचं नाव आहे विष्णुकुंड साहेब.
विष्णुकुंड.
विष्णुकुंड ज्यावेळी किल्ला बांधला, किल्ल्याचं फाउंडेशन केलं, किल्ला बांधताना फाउंडेशन ज्या कोरलं, पाय काढला तर पाणी लागलेले आहे. विहिरीला बारा महिने पाणी असतं, मोठमोठे झरे, पाणी आटत नाहीये, खाली पाणी नाही हजार फुटावर, वर मात्र हे बारा महिने पाणी असतं.
पण वरती आहे.
माझं साडेसठ वय आता, त्यावेळेस मी बघतो त्याच्या आधी किती वर्ष असेल बघा, हे एक हजार वर्षापूर्वीची विहीर आहे.
बरोबर आहे.
आपण समजून राहायचं. हे जे असतं पहारेकरी त्या काळामध्ये त्या माळ्यांची वस्तीच असायची, या ठिकाणी घोडे बांधले जायचे या ठिकाणी एका एका पिल्लरला. असं उंच का बघा, काही माळ उंच असायचे, घोड्यावरून पडले जायचं.
हो,
हा बघा दुसरा दरवाजा यादवानी बांधले असेल, तो यादवांचा दुसरा दरवाजा बांधलेला आहे. तिसरा आदिलशाहनं बांधलेले. आता खालून जे तोप मारलेले ते तुम्हाला दाखवणार आहे मी. या ठिकाणी बघा आडना लॉक करायचं, आगळ आडना साहेब बिजारी पहा किती मोठी गडाची बिजारी दिसले का? इथं तोप लागले साहेब, सेंटर बघा फुट फुटले का? या पुढे घ्या, या पाणी पट्टी पडू दे, या पुढे. अशा पाच ठिकाणी तोफा लागलेले आहेत. पहिली तोफ इथं लागलेले, मुलांना बघा लक्ष द्या. पण दोन नंबरला कोपऱ्यामध्ये, तीन नंबरला, चार नंबरला, पाच नंबर असे तोफा मारलेले. ह्या तोफा कोणी मारले? सिद्धी मसूद.
हे तुम्ही पाहिलं मोरोजी इंदिरा सिद्धी मस्जिद जो होतं ना, ते खालून तोफा मारले, म्हणजे खालचं गाव दिसतं वाघवे, तिथून जे तो मारलेले दहा किलोमीटर वरून
हा. हा. हा.
रेंज होती दहा किलोमीटरची आणि गोळा होता पंचवीस ते तीस किलोचा. या साईडला तोफा टाकायच्या, या साईडला चोर गेट. गडाचा मुख्य दरवाजा बंद असेल तर चोर मार्गातून वर यायचं, गुप्त बातमी द्यायची. हर हर महादेव. सगळे बघा, हे किल्ल्याचं ड्रेनेज,
हे हे काढ.
किल्ल्याची गटार पहा मुलांना पहा, पाहिली का? छोटीशी. आता आपण गडाचा बालेकिल्ला पाहतो.